खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लज शहरात प्रथमच भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खादी उत्सव आणि गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन. Pure cotton full shirt, khadi half आणि फुल शर्ट, शॉर्ट हाफ आणि फुल कुर्ता, नेहरू फुल कुर्ता, लिनन हाफ आणि फुल शर्ट. तुमच्या रुबाबदार व्यक्तिमत्वात भर घालण्यासाठी खादी कुर्ता आणि जॅकेट, डिझायनर लेडीज खादी आणि कॉटन कुर्ती, प्लाझो आणि साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. बाजारात सहज न मिळणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचेही प्रदर्शन. चला तर मग, येताय ना? आजच भेट द्या खादी उत्सव प्रदर्शनाला. आमचा पत्ता: देसाई मंगल कार्यालय, विनायक प्लाझा, चर्च रोड, गडहिंग्लज.
मी एक महिला उद्योजक आहे आणि मला शिंदे साहेबांच्यामुळे क्यू आर कोड मिळाला. त्याच्यामुळे माझ्या धंद्याला खूप फायदा मिळणार आहे.
केडीसीसी बँक म्हणजेच कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नागरिकांसाठी नेहमीच विविध समाज उपयोगी योजना राबवित असते.
के डी सी बैंक का जो ये निज़ाम है बहुत ही अच्छा है। यहाँ पर यहाँ पर सहकार्य होता है, उनसे भी वक्त भी आने दो तो अच्छा होता है। यहाँ पर ये क्यू आर कोड बहुत ही अच्छा है, यहाँ पर सहकार्य मिलता है।
कोल्हापूर जिल्ह्यातील छोटे दुकानदार, व्यावसायिक, महिला बचत गट इत्यादींसाठी केडीसीसी बँकेच्या गडहिंग्लज शाखेने क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
लोकांचे कॅश येणे किंवा सुटे न मिळणे, आमच्या या जिल्हा बँकेनं त्यासाठी सोपा अगदी मला हे पर्याय दिला आहे.
गडहिंग्लज शाखेचे शाखा व्यवस्थापक श्री दिलीप शिंदे आणि त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी आज गडहिंग्लज शहरात तब्बल दोनशे पन्नास क्यू आर कोडचे वाटप करीत व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यापार वृद्धीसाठी सुलभता प्राप्त करून दिली आहे.
माझी दूध संस्था लिंगनूरमध्ये खरोखर किरकोळ विक्री दुधाचा फार प्रॉब्लेम होता, ते पैसे असं. त्यामुळं अ, कोल्हापूर जिल्हा सहकारी बँकेतर्फे गडहिंग्लज शहर शाखेतून दिलीप शिंदे साहेब स्वतः येऊन आम्हाला क्यू आर कोडचा फॉर्म भरून जवळजवळ आमच्या गावामध्ये दहा क्यू आर कोडची सुविधा केलेली आहे. खरोखर के डी सी बँकेचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे, शिंदे साहेबांचं कौतुक करावं तितकं थोडं.
पैशाचे व्यवहार करत असताना क्यू आर कोडचा चांगला आम्हाला उपयोग होतो. त्याच्यामुळे कस्टमरांची पण गैरसोय होत नाही आणि व्यवहार पण व्यवस्थित होतात.
ही कल्पना माननीय नामदार असलमशेठ मुश्रीफ साहेब यांची होती. या कल्पनेतला सर्वसामान्य श- व्यापाऱ्यांना, छोटे बा भाजी व्यावसायिक असतील, छोटे दुकानदार असतील, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण वगैरे पैशाची येऊ नये, तिथल्या तिथंच पैसे कॅन व्हावं आणि ग्रामीण भागा भागामध्ये देखील दूध उत्पादन करण्याचा फार मोठा लाभ मिळावा एवढ्यासाठी ही योजना मुश्रीफ साहेबांनी राबवलेली आहे. आणि मुश्रीफ साहेबांचं जे एक लाख टनाचं टार्गेट आहे ते कसल्याही परिस्थितीत आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि ते जास्तीत जास्त या गडहिंग्लज शहरामध्ये, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करू अशी मी ग्वाही देतो.
ह्या क्यू आर कोड घेण्यामध्ये मॅनेजर शिंदे साहेबांचं खूप मोठं योगदान आम्हाला लाभलेलं आहे. आमचे रिटेल कस्टमर ह्या क्यू आर कोडमुळे वाढलेले आहे. कोणाकडे सुट्टे पैसे असतात नसतात, त्या त्यांचे व्यवहार पटकन झालेले आहेत. सुट्ट्या पैशाची चणचण कमी झालेली आहे.
ते पैसे नसले तरी आपण काय ऑनलाईन पण करू शकतोय. कस्टमर परत बी येत नाही.
जिल्हा बँक अगदी एनपीएत होती. एनपीएत म्हणजे तोट्यात होती आणि त्यावेळी प्रशासक होतं. प्रशासक नंतर शासनाने निवडणूक लावली. जिल्हा बँकेच्या निवडणुकीसाठी कोणी उमेदवार द्यायला तयार नव्हते, कारण ही बुडीत बँक असायचं आणि इथं येऊन आणि कुठे बुडायचं आणि कुठे डोक्यावर कर्ज घ्यायचं ह्या उद्देशानं कोणी इथं धाडस केलं नव्हतं. पण मुश्रीफ साहेबांच्या वेळी काम करत असताना टी टी आर पाटील साहेब होते. टी आर पाटील साहेबांनी विनंती केली आणि साहेब आजारी पडल्या कारणानं ती संधी मला मिळाली आणि तुमच्या आशीर्वादानं पण मला ती संधी मिळाली. या गडहिंग्लज तालुक्यामध्ये एकूण सातशे क्यू आर कोड वाटप झालेलं आहे आणि मला आज मुश्रीफ साहेब असते हे दिलेलं आहे, एक सगळ्या संचालकांना एक टार्गेट दिलेलं आहे. मी गडहिंग्लज तालुक्याच्या माध्यमातून किंवा तुम्ही जे संचालक म्हणून मला पद म्हणून इथं दिलाय, मी आज खरोखर सांगतो, इथं शहरात असेल किंवा ग्रामीण भागात जास्तीत जास्त किती होईल, माझा गडहिंग्लज तालुका जिल्ह्यात एक नंबर होईल असं मी ह्या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. जिल्हा बँक ही तुमची बँक आहे आणि हे तुमच्या बँकेमधनं जे नफा होईल ते तुम्हाला भेटणार आहे. इकडे दुसऱ्या बँकेला नफा करण्यापेक्षा आपल्या बँकेत शेतकरीची बँक, सर्वसामान्यांची बँक आहे, त्यातनं फायदा आपल्याला झाला पाहिजे ह्या उद्देशानं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब हे के डी सी बँकेचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्षे काम करतात. परंतु हे काम करत असताना मध्यंतरी काळामध्ये चुकीच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या काही विरोधकांनी चुकीची माहिती देऊन के डी सी बँकेवरती ईडीची कारवाई केली होती आणि त्या कारवाईमध्ये ईडीच्या लोकांना काही हाती न लागल्यामुळं त्यांनी एक प्रश्न अधिकाऱ्याला केला होता की मुश्रीफ साहेब का इस के डी सी बैंक में कितना सोना है? तर अधि अधिकाऱ्यांना उत्तर दिलं होतं, मुश्रीफ साहेबच हे सोनं आहे आणि त्यांचं इथं काय सोनं नाही, का मुश्रीफ साहेब हे सोन्यासारखं असल्यामुळे हे बँकेला ऊर्जित अवस्थेमध्ये आणलेले आहे. सदरच्या के डी सी बँकेमध्ये संजय गांधी निराधार योजनेचे एकूण तालुक्यातील दहा हजारपैकी साडेपाच हजार खाते या के डी सी बँकेमध्ये आहेत. मार्केट आणि गडहिंग्लज शहराच्या शाखेमध्ये असून सदर हे बँकेच्या मार्फत संजय गांधीच्या लाभार्थींना वेळोवेळी पैसे मिळ म्हणजे त्याच्या खात्यावर जमा होऊन त्यांचे पैसे हाती पोचवले जातात. कोणतीही तक्रार या बँकेमार्फत होत नाही आणि या बँकेचं चांगलं सहकार्य आहे आणि त्याबद्दल मी संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष म्हणून त्यांचा मनापासून मी आभार मानतो.